मालवण राजकोट किल्ल्यावरील उभारण्यात आलेल्या पुतळा दुर्घटनेत जबाबदार असलेल्या दोषींवरती कारवाई करा अशी मागणी अबिद नाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी झाल्यानंतर अवघ्या 8 महिन्याच्या कालावधीत तिथे जी दुर्दैवी घटना घडली त्या बाबतीत आम्ही आज आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांकडे निवेदनपर आम्ही आमची विनंती केली की त्या घटनेत जे जे कोण दोषी असतील, कारण काय जिल्ह्यात नव्हे राज्यात नव्हे तर आपल्या देशात अशी घटना पहिलीच आहे की आमच्या युगपुरुष आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या भारतीय नौदलाची स्थापना केली, ते शिवाजी महाराजांची जी काय दुर्दैवी घटना घडली मालवणमध्ये ती आमच्या जिल्ह्याला शोभणारी नाही. आणि त्या पद्धतीने त्याच्यात ज्या काय अक्षम्य त्रुटी होत्या त्या त्रुटी ज्यांनी ज्यांनी केल्यात ते ठेकेदार असतील, आर्किटेक्ट असतील आणि कोण त्याच्याशी संबंधित असतील त्यांच्या बाबतीत कडकात कडक कारवाई करण्याची, त्याच्यावरती निर्बंध घालण्यासाठी आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पक्षाचे अजितदादा व प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांनी आम्हाला सूचना केली आहे की त्यांच्यावरती कडक कारवाई होणार, त्या पद्धतीचं निवेदनही तुम्ही द्यायला लागा, त्याच ठिकाणी जाऊन तुम्ही त्या पद्धतीने त्या संबंधित दोषींवरती कारवाई करा किंवा दोषींच्या बाबतीत निषेध नोंदवा अशी आम्हाला सूचना दिली आहे. त्या बाबतीत आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे आणि इथून आम्ही राजकोट किल्ल्यावर जाऊन त्याची पाहणी करून ह्या दोषींचा निषेध करणार आहोत.
सर, एकंदरीत छत्रपती तर होणारं राजकारण पाहता काय म्हणतो वाटतं?
नाही, आता पहिल्यांदा प्रथमतः मी सांगू इच्छितो की दोषींवरती कारवाई झालीच पाहिजे आणि दोषींवरती कारवाई होताना आपल्या प्रत्येक शिवभक्तांचा, शिवप्रेमींचा एकच अजेंडा राहिला पाहिजे की तिथे प्रथमतः लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांचं चांगल्यातलं चांगलं स्मारक जे राज्यात नव्हे ते देशात शोभून दिसेल असं स्मारक उभारण्यासाठी आपण प्रामुख्याने प्रयत्न केले पाहिजेत. राजकीय असू दे, सामाजिक असू दे, प्रत्येक क्षेत्रातल्या माणसांनी तिथे उतरून आपलं योगदान दिलं पाहिजे. तिथे कुठच्याही प्रकारचं राजकारण होता नाही ह्या भूमिकेशी आमचा राष्ट्रवादी पक्ष आहे. आम्ही सुद्धा हा राजकीय हेतू घेऊन आलेलो नाही. आम्ही त्या दोषींवरती कारवाई व्हावी. आमच्या सिंधुदुर्गाचं नाक आज खाली गेलेलं आहे, ते कुठेतरी बाधित राहावं ह्या गोष्टीला धरून आम्ही आलेलो आहोत. इथे राजकारणाचा विभाग नाही आणि येणाऱ्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काय स्मारक किंवा आपला पुतळा उभारण्यात येईल तिथे राष्ट्रवादी पक्षातर्फे जे लागणारे पूर्ण सहकार्य असेल ते सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने आम्ही पूर्णपणे करणार. तिथे लागणारी मदत ती आर्थिक असो किंवा आणि कसली असो ती आम्ही काय असेल ते आमच्या पद्धतीने योग्य प्रकारे करणार आहोत. आमच्या आर्थिक सहाय्याची आवश्यकता सरकारला नाही आहे, सरकार त्याच्यावरती खमकं आहे आमचं, परंतु त्याच्यात आमचं काय योगदान हवं असेल सिंधुदुर्ग राष्ट्रवादी जिल्हा संघटनेचं आमचं पक्षाचं ते आम्ही योग्य पद्धतीने आम्ही स्वतःहून जाऊन तिथे करणार. हे एवढंच मी आज जिल्ह्याच्या वतीने, जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीने सांगू इच्छितो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.